विलासरावजी देशमुख यांचा वारसा चालवणारे आमदार अमित देशमुख व दिलीपराव देशमुख यांना विचारू इच्छितो की त्यांच्या मांजरा आयुर्वेद महाविद्यालयाची प्राचार्या मंजुषा भुजबळ उर्फ अवैधरित्या मंजुषा बलभीमपुरी ही महिला तिच्याशी शारीरिक संबंध ठेवण्यासाठी तिच्या महाविद्यालयातील आयुर्वेद महाविद्यालयातील विद्यार्थी उदय नावाचा विद्यार्थी 10 वर्षे त्याचं शैक्षणिक भविष्य उद्ध्वस्त करून स्वतःच्या घरी श्रीनगर परिसरातील स्वतःच्या घरी लैंगिक व्यसनाधीन बनवून या उदय या विद्यार्थ्याला स्वतःच्या घरी पाळून ठेवला होता, 10 वर्षे पाळून ठेवला होता. मी आमदार अमित देशमुख व दिलीपराव देशमुखांना विचारू इच्छितो, मांजराची ही संस्कृती आहे का? याच उद्देशाने सन्माननीय विलासरावजी देशमुख यांनी मांजराची स्थापना केली होती का? मांजराचे सर्व कर्मचारी अशा पद्धतीने स्वतःच्या घरात स्वतःचे लैंगिक संबंध ठेवण्यासाठी विद्यार्थी व विद्यार्थिनींना पाळून ठेवतात का? याचं उत्तर आमदार अमित देशमुख व दिलीपराव देशमुख यांनी द्यावे. ही आयुर्वेद महाविद्यालयाची प्राचार्या मंजुषा भुजबळ तिच्या पोलीस दलातील DYSP पदावरील मैत्रिणी लता फड व दीपाली गाडगे यांचा वापर करून लातूर शहरामध्ये वेश्याव्यवसाय चालवते. महाविद्यालयातील जे विद्यार्थिनी आहेत त्यांना वेश्याव्यवसाय करण्यास भाग पाडण्याचं काम ही महिला करते. श्रीनगर परिसरातील तिचं जे घर आहे त्या ठिकाणी ही वेश्याव्यवसाय करते. आज शिवाजीनगर पोलिसांच्या मदतीने व DYSP पदावरील या लता फड व दीपाली घाडगे यांच्या मदतीने लातूर शहरातील विविध हॉटेल्स व लॉजमध्ये, कॉलेजमधील, आयुर्वेद महाविद्यालयामधील विद्यार्थिनींना वेश्या म्हणून पुरवठा करण्याचं काम ही महिला करते. मी आमदार अमित देशमुख व दिलीपराव देशमुख यांना विचारू इच्छितो की हीच मांजराची संस्कृती आहे का? या महिलेला वारंवार या पदावर ठेवून हा व्यवसाय करण्यास प्रोत्साहन देण्याचं काम या आमदारांनी, दिलीपराव देशमुखांनी व अमित देशमुखांनी का केलं याचं उत्तर यांनी द्यावं. <clears throat> या व्यवसायामध्ये पूर्णपणे नियोजन करणारा दीपक ज्ञानबा शिंदे, DD Shinde हा शिवाजीनगरचा PI police निरीक्षक हा पूर्णपणे हा व्यवसाय करण्याचं काम करतो. याने स्वतःने व्यवसाय करण्यासाठी 3 बायका केलेल्या आहेत. या 3 बायकांना वेश्याव्यवसाय करण्यास भाग पाडणे, विविध हॉटेल्समध्ये, लॉजमध्ये या बायकांना व्यवसाय करण्यास प्रवृत्त करणे, या कामासाठी पोलीस दलातील 2 कर्मचारी कोडमंगले व पवार या नावाचे शिवाजीनगरमधील 2 कर्मचारी कायमस्वरूपी या दीपक शिंदेच्या बायकांना वेश्या म्हणून पुरवठा करणे, ग्राहक शोधणे, विविध लॉजमध्ये या बायकांना नेणे हे काम हे करतात. हे सगळं आमदार म्हणून काँग्रेस पक्षाची तुमची सत्ता लातूरमध्ये असून हे सगळं तुम्हाला दिसत नाही का? काही तुमच्याच परवानगीने व तुमच्याच नियंत्रणाखाली चालू आहे? याचं उत्तर आमदार दिलीप देशमुख व आमदार अमित देशमुख यांनी द्यावे.
मित्रांनो, माझा स्वतःचा पब्लिकेशनचा व्यवसाय आहे आणि हे जे माझे शैक्षणिक व्हिडिओज मी बनवतो, यूट्यूबवर टाकतो, या पलीकडे हे थोडंसं विचित्र वाटतील असे व्हिडिओज मागचे 2-3 व्हिडिओज मी टाकलेले आहेत. त्याला मी मजबूर आहे. आज मागच्या 2-3 वर्षापासून महाराष्ट्रातील, देशभरातील हजारो माझे यूट्यूब सबस्क्रायबर्स, फेसबुक फ्रेंड्स ज्यांनी माझी व्हिडिओ बघितलेले आहेत, तेव्हा अक्षरशः 2 वर्षापासून सर मुझे बुक चाहिए, I want book, 2-2 वर्षापासून ते माझ्या मागे आहेत. त्यांना माझं कुठलंही उत्तर मिळत नाही, त्यांना मी व्यवस्थितपणे सर्व्हिस देऊ शकत नाही, पुस्तक पाठवू शकत नाहीत. माझे यूट्यूबवरचे व्हिडिओजसुद्धा अक्षरशः काय फारच लो क्वालिटीचे मला बनवावे लागले, मोबाईलवर बनवावे लागले. हा जो दीपक ज्ञानबा शिंदे हा जो PI आहे, यांच्या वेश्याव्यवसायाविरोधात मी माननीय माजी गृहमंत्री RR Patil यांच्याकडे तक्रार दिल्यामुळे अक्षरशः याने माझे पब्लिकेशनचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायासाठी जे बेसिक साहित्य लागतं ते जाळून टाकण्याचं काम या DD Shinde यांनी केलेलं. त्यामुळं अक्षरशः मागची 2 वर्ष माझा वेळ गेला, माझी आर्थिक अडचण झाली. जो माझं पब्लिक कुठेतरी अक्षरशः प्रचंड माझे यूट्यूब व्हिडिओसुद्धा फारच लो क्वालिटीचे कुठेतरी अशा ठिकाणी बनवावे लागले की जिथे मी क्वालिटी देऊ शकलो नाही. इतका अडचणीत माझं आर्थिक नुकसान झालं, सामाजिक नुकसान झालं, कौटुंबिक नुकसान झालं. त्यापेक्षाही माझे जे देशभरात ग्राहक आहेत त्यांना अगदी लो क्वालिटीची फाटलेली पुस्तकं, कव्हर नसलेली पुस्तकं मला पाठवावी लागली. अक्षरशः तुम्हाला वाटत असेल हा आमची फसवणूक करतो, मी कुठल्याही आर्थिक कारणामुळे मी तुमची फसवणूक केलेली नाही. हे जी माझ्यासमोर सिच्युएशन होती या सिच्युएशनमुळे मला तुम्हाला क्वालिटी सेवा मी देऊ शकलो नाही, याचा मला प्रचंड दुःख त्रास आहे. तुम्हालाही माझे जे आज जवळपास यूट्यूबवरती 20,000 सबस्क्रायबर्स आहेत त्या सगळ्यांना कदाचित माझा राग येत असेल, हा पैसे घेऊन अशा प्रकारची सर्व्हिस देतो, हा जो राग आहे हा व्यक्त करा. हा जो व्हिडिओ थोडंसं तुम्हाला विचित्र वाटतो, माझ्या शैक्षणिक याच्या पलीकडे वाटतो, पण हे सगळ्यांना मला फेस करावं लागलेलं आहे. हा जो दीपक ज्ञानबा शिंदे यांचा जो व्यवसाय आहे तो मी थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे माझं त्याने शैक्षणिक व्यवसाय हा जो पब्लिकेशनचा व्यवसाय आहे त्याने उद्ध्वस्त केलेला आहे. त्याला मी सोडणार नाही आहे. शक्य होईल तेवढं कायदा हातात न घेता अहिंसक मार्गाने, हाही एक मार्ग आहे, तुमच्यापर्यंत मी हे का करतो हे समजलं पाहिजे या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळं मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की तुमचा जो माझ्यावरचा राग आहे, मी सर्व्हिस व्यवस्थित देऊ शकलो नाही, हे राग व्यक्त करा. फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप हे सगळ्याचा वापर करा आणि महाराष्ट्रातील जास्तीत जास्त तरुणापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. हा जो दीपक शिंदे आहे, जो वेश्याव्यवसाय करतो, 3-3 बायका करून वेश्याव्यवसाय चालवतो, याची कृती संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचली पाहिजे. या दृष्टीने हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचा जो राग आहे आणि हे व्यक्त करा ही विनंती करतो. धन्यवाद. Thank you.